रात्रीच्या अंधारात madhyapradeshaतील एका शांत आडबाजूच्या गावात काहीतरी भयानक आणि अतिधोकादायक सुरू होतं. हे गाव होतं उमर्टी. इथल्या मातीच्या गंधात लपला होता बारूदचा वास आणि प्रत्येक घराच्या आत दडले होतं मृत्यूचे कारखाने. पुणे शहरातील गल्ल्यांमध्ये जे गुन्हेगार पिस्तूल घेऊन फिरत होते, जी हत्यारं पुण्यातील शांततेला सुरुंग लावत होती, त्यांची निर्मिती या गावात या भट्ट्यांमध्ये होत होती. महाराष्ट्रातील शांत नागरिकांना याची पुसटशी कल्पना नव्हती. त्यांच्या शहरात येणारा प्रत्येक प्राणघातक शस्त्र हे सुमारे खूप दूर असलेल्या या गावातून येत आहेत. एक अदृश्य धोकादायक साखळी पुणे आणि उमर्टीला जोडणारी होती. पुणे शहरात गुन्हेगारीच्या घटना वाढत होत्या आणि प्रत्येक गुन्ह्यात एकाच प्रकारच्या पिस्तुलांचा वापर होत असल्यानं पोलिसांच्या लक्षात आलं. विमानतळ पोलीस स्टेशन आणि काळेपडळ पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या गंभीर गुन्ह्यांच्या तपासादरम्यान पुणे पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकानं काही शस्त्र जप्त केली. ही शस्त्र कुठे तयार झाली आहेत याचा धागा पकडणं अत्यंत आवश्यक होतं. पोलीस आयुक्त सोमय मुंडे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं गुन्हेगारीच्या या सप्लाय चेनचा शोध घ्यायला सुरुवात केली. हा धागा साध्या चोरांच्या टोळीचा नव्हता, तर एका आंतरराष्ट्रीय अवैध शस्त्रासह निर्मिती रॅकेटचा होता. पुण्यातील गुन्हेगारांकडून जप्त केलेल्या शस्त्रांचे विश्लेषण करण्यात आलं आणि तांत्रिक माहितीच्या आधारे पोलिसांना धक्कादायक माहिती मिळाली. ही सर्व शस्त्र madhyapradeshaतील उमर्टी गावात तयार झाली होती. हे गाव अवैध शस्त्र निर्मितीचं एक मोठं केंद्र बनलं होतं. या रॅकेटची पाळेमुळे खोलवर रुजलेली होती. सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी तत्काळ यावर कारवाई करण्याचा निर्णय घेतला. मध्य प्रदेश हे शेजारील राज्य असले तरी गुन्हेगारींचे कंबरडं मोडण्यासाठी तिथे थेट आणि मोठी कारवाई करणं गरजेचं होतं. या मोठ्या आणि धोकादायक कारवाईसाठी पुणे पोलिसांनी 105 जवानांचं एक विशेष दल तयार केलं. ही मोहीम अत्यंत गोपनीय ठेवण्यात आली. कारवाईसाठी लागणारी सर्व अत्याधुनिक साधनं जमा करण्यात आली. यात विशेषतः ड्रोन आणि मेटल डिटेक्टरचा समावेश होता, कारण उमर्टी गावात शस्त्र मातीत किंवा घरात लपलेली असण्याची शक्यता होती. पुणे पोलिसांच्या या टीमनं मोठा प्रवास करून madhyapradeshaतील बडवानी जिल्ह्यातील या गावामध्ये कूच केलं. पुणे पोलीस मध्य प्रदेश पोलिसांच्या सहकार्यानं हे कोम्बिंग ऑपरेशन आखण्यात आलं. उमर्टी गावाच्या जवळ पोहोचल्यावर रात्रीच्या अंधारात पहाटेच्या वेळेस कारवाईचा श्री गणेशा करण्यात आला. थेट गावात घुसण्यापूर्वी ड्रोन कॅमेऱ्याच्या मदतीनं संपूर्ण परिसराची आणि संशयास्पद घरांची पाहणी करण्यात आली. ड्रोननं काढलेल्या चित्रात अनेक घरांमध्ये भट्ट्या आणि शस्त्रनिर्मितीचे साहित्य दिसून आलं. ही खात्री झाल्यावर पहाटेच्या वेळी पुणे पोलिसांनी गावावर एकाच वेळी धडाकेबाज छापा टाकला. हा छापा इतका जबरदस्त होता की आरोपींना सावरण्याची संधीच मिळाली नाही. पुणे पोलिसांच्या टीमनं एकामागून एक करत गावातील 50 संशयास्पद ठिकाणं आणि 4 मोठे कारखाने उद्ध्वस्त केले. खरं तर ही मोठी कारखाने नसून प्रत्येक घराच्या आत लपलेल्या छोट्या छोट्या शस्त्रभट्ट्या होत्या. या कारवाईतून एकूण 36 आरोपींना ताब्यात घेण्यात आले. हे आरोपी पिस्तूल निर्मिती आणि तस्करीच्या या धोकादायक रॅकेटमध्ये सहभागी होते. या कारवाई दरम्यान पोलिसांनी घटनास्थळावरून एक अफाट शस्त्रसाठा जप्त केला. यामध्ये एकूण 21 पिस्तूल, 100 पेक्षा अधिक पिस्तुलांचे बॅरल, 5 मॅगझिन, 4 काडतुसे आणि मोठ्या प्रमाणात दारुगोळा होता. केवळ तयार शस्त्रच नव्हती तर शस्त्र बनवण्यासाठी लागणारं महत्त्वाचे साचे, अवजारे आणि 14 गायडिंग मशीन्स देखील पोलिसांनी ताब्यात घेतल्या. या शस्त्रसाठा इतका मोठा होता की यावरून या गावातील निर्मितीचे जाळे किती मोठे आहे याचा अंदाज येतो. मंडळी, छापेमारीच्या वेळी 50 घरांची झडती घेण्यात आली. अनेक घरांमध्ये पिस्तूल निर्मितीचे अर्धवट साहित्य सापडलं तर काही घरांमध्ये भट्टी अजूनही गरम होती. याचा अर्थ उत्पादन मोठ्या प्रमाणावर आणि सतत सुरू होतं. या कारवाईत अटक करण्यात आलेल्या 36 आरोपींची कसून चौकशी सुरू आहे. या आरोपींवर शस्त्र कायद्यानुसार गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, असे सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी स्पष्ट केले. मंडळी, सर्वात धक्कादायक बाब म्हणजे पोलिसांनी हा जो शस्त्रसाठा जप्त केला आहे त्यातील देशी बनावटीच्या पिस्तुलांचा वापर करून पुण्यातील गँगस्टर शरद मोहोळ, माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांचा खून करण्यात आला होता. या कारवाईचा मुख्य उद्देश केवळ कारखाने उद्ध्वस्त करणे हा नव्हता, तर या शस्त्रांची खरेदी विक्री करणारी संपूर्ण गुन्हेगारी साखळी शोधून काढणं हा होता. हे शस्त्र कोणत्या गुन्हेगारांना पुरवण्यात आली, किती प्रमाणात पुरवण्यात आली आणि पुण्यात या रॅकेटचे स्थानिक एजंट कोण आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी पोलीस आता ताब्यात घेतलेल्या आरोपींची कसून चौकशी करतात. ही कारवाई पुणे पोलिसांच्या धाडसाचे प्रतीक तर आहेच, पण त्याचबरोबर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश पोलिसांच्या उत्कृष्ट समन्वयाचं उत्तम उदाहरण आहे. जर मध्य प्रदेश पोलिसांचे सहकार्य मिळाले नसतं तर इतक्या मोठ्या प्रमाणात आणि इतक्या दूर अंतरावर जाऊन ही कारवाई यशस्वी करणं शक्य नव्हतं. आंतरराज्यीय गुन्हेगाराचा बिमोड करण्यासाठी असा समन्वय किती महत्त्वाचा असतो हे या कारवाईतून सिद्ध झालं. या कारवाईसाठी गेलेल्या पुणे पोलिसांच्या 105 जवानांच्या टीमला अनेक आव्हानांना सामना करावा लागला. अनोळखी प्रदेश, आरोपींची संख्या आणि त्यांच्याकडे असलेले संभाव्य शस्त्र या सगळ्याचा धोका पत्करून त्यांनी आपलं कर्तव्य बजावलं. दिवसाचं रात्र करून प्रचंड मेहनत आणि नियोजन करून हे ऑपरेशन उमरटी यशस्वी करण्यात आलं, जे पोलिसांच्या समर्पण आणि धैर्याची कथा सांगतं. पोलिसांनी या रॅकेटला केवळ स्थानिक किंवा प्रादेशिक मानलं नाही, तर ती एक सुनियोजित हत्यार पुरवणारी साखळी असल्याचं ओळखलं. या रॅकेटमध्ये सामील असलेल्या प्रत्येकावर, तो उमर्टीतील निर्माता असो वा पुण्यातील खरेदीदार, गुन्हे नोंद करण्यात येणार आहेत. याचा अर्थ केवळ शस्त्र बनवणारेच नव्हे, तर या धोकादायक व्यवहारात सहभागी असलेले प्रत्येक जण आता कायद्याच्या चौकटीत येणार आहे. मंडळी, सहपोलीस आयुक्तांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या केवळ उमर्टी येथे कारवाई झाली आहे, परंतु या रॅकेटचा विस्तार अजून मोठा असू शकतो. त्यामुळे पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन अजूनही सुरूच ठेवलंय. या साखळीचे उर्वरित भाग आणि लपलेले अड्डे शोधून काढण्यासाठी पोलिसांचे तपास कार्य तीव्र गतीनं तपास करतात. पुणे पोलिसांनी मध्य प्रदेशात घुसून केलेली ही मोठी कारवाई शहरातील नागरिकांसाठी एक मोठा दिलासा आहे. अवैध शस्त्रांच्या निर्मितीचे आणि तस्करीचे मोठे जाळे उद्ध्वस्त करून पुणे पोलिसांनी दाखवून दिलंय की गुन्हेगार कितीही दूर लपलेला असला तरी त्यांना शोधून काढण्याची आणि त्यांना कठोर शासन करण्याची त्यांची तयारी आहे. पुणे पोलिसांच्या या धाडसी कारवाईमुळे अवैध शस्त्र पुरवठा करणाऱ्या रॅकेटला मोठा धक्का बसला. मंडळी, पुणे पोलिसांच्या या कामगिरीबद्दल तुमचं मत काय? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.